आज मी त्या लेकराला श्रद्धांजली वाहते. त्यांनी किती स्वप्न पाहिले असतील, सरपंच आहे, उद्या निवडणूक लढायची, जिल्हा परिषद लढायची, काय काय स्वप्न असतील, ती स्वप्न अशी काढून घ्यायचा अधिकार कोणालाही नाही. तुम्हाला राग आलाय ना, एखाद्याने तुमचं कॉलर धरली ना, तुम्ही पण त्याचा धरा जास्तीत जास्त. एखाद्याने एक थोबाडीत मारली, तुम्ही दोन मारा. एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही काही ईश्वर आहेत का, असुर आहेत, राक्षस आहेत? हे चालणार नाही, हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही, ह्याचं राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही. त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते. त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलंय. मी अक्षय मुंदडांना फोन केला होता. कुठे गेला अक्षय? हां, मी त्यांना फोन केला, म्हणलं आता बाबा, ते नेहमी मला म्हणते विमल ताई नंतर ताई तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत. तर मी म्हणलं आता माझं लेकरू म्हणून तूच जा, कारण माझी तब्येत बिघडलेली होती, मला अंथरुणातून निघता येईना, नागवेड्याचं दुखणं वाईट असतंय, ताप नुसता नुसता असा ठणका, अशा परिस्थितीत डॉक्टर म्हणले कुठे अशा ठिकाणी जाऊ नका, गर्दीत जाऊ नका. तरी पण मी आज आले. मी अक्षयला म्हणलं बाबा तू त्यांच्या लेकराच्या घरी जाऊन भेटून ये, त्यांच्या आईवडिलांच्या सांत्वन कर, त्यांचं म्हणणं काय मान आणि त्यांना सांग की पंकजा ताई आणि सर्व परिवार तुमच्या दुःखात सहभागी आहे आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून आज मी हे वाक्य उच्चारले, हे शब्द बोलले, हे माझ्या बाबांचे संस्कार आहेत. ते गृहमंत्री होते या राज्याचे आणि ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी असंख्य गुन्हेगारांना यमसदनाला पाठवलं होतं. ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं होतं. त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले, ते अजून परत आले नाही. ते मुंडे साहेबांनी, मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यूमध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात की मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने गृह खातं सांभाळलं होतं. मी देवेंद्रजींनाही सांगितलं, अशा घटना सगळ्या राज्यभर जरी घडल्या तरी तेवढ्याच संवेदनशील आहेत. बीड जिल्ह्याच्या बद्दल कुठल्याही बदनामीचा प्रयत्न याच्यामध्ये होण्याचं काही कारण नाही. पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना एकच बघितलं, गुन्हा म्हणजे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार, गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातीपणा न करता हे जीवनामध्ये, राजकारणामध्ये आपलं पद भूषवलं पाहिजे. ज्याला शत्रूला सुद्धा ज्यांच्यावर प्रेम येतं, शत्रूला सुद्धा ज्यांच्या जाण्यामध्ये आजही मन भरून येतो, देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस म्हणत नाही की या माणसाने माझं काही वाईट केलं, त्याचे लेक म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते. आज मी आमदार आहे, जिल्ह्यामध्ये काम करते आणि तुमच्या आशीर्वादाने करणारच आहे पुढे.
तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढचं काम करत असताना या जिल्ह्यातील, कारण आता मी आमदार काही परळीची नाही, फक्त परळीला डबल आमदार झाले, पण मी जिल्ह्याचे आमदार आहे, कारण मला आमदारांनी निवडून दिले आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याच्या प्रत्येक प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी, या जिल्ह्याच्या प्रत्येक दुःखी माणसाच्या पाठीवर हात फिरवण्यासाठी, या जिल्ह्याच्या प्रत्येक उत्साही माणसाच्या पाठीमागे शक्ती उभी करण्यासाठी, ज्याच्या ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत त्याच्या स्वप्नाला ताकद देण्यासाठी मी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण खर्ची घालणार आहे. हे वचन माझ्या बापाच्या समाधीच्या साक्षीने मी तुम्हाला देतो. हा माझा, मी मध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, चर्चा केली, मी सांगितलं की हा माझा मराठवाडा हा मागासलेला आहे. हा मागासलेला ह्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे भौगोलिक आहे. पाणी नाही माझ्या मराठवाड्याला, सिंचनाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तर त्यांच्यावर आपण तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे. त्याचबरोबर या भागामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणून इथल्या लोकांना आपल्याला रोजगार देण्याची गरज आहे. या भागातल्या स्त्रियांच्या सुद्धा हाताला बळ, आता लाडकी बहीण तर झालीच आहे, पण स्त्रियांना अजून स्वाभिमानाने जगण्याची संधी देण्याची गरज आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली. मला पूर्ण विश्वास आहे की हे सगळी स्वप्न जी मराठवाड्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि माझ्या या माय माऊली बीड जिल्ह्यासाठी पाहिले, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला नक्कीच योगदान देता यावं. आज 12 डिसेंबर आहे, जंगी कार्यक्रम दरवर्षी असतो, सगळ्या राज्यभरातून लोक येतात, मोठे नेते येतात, मोठे वक्ते येतात. पण मी यावेळी विनंती केली की अत्यंत साध्या पद्धतीने कार्यक्रम करावा. माझी खूप इच्छा होती की या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 0 यश मिळालं होतं आणि यावेळी प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. म्हणून सर्व लोकप्रतिनिधी जे निवडून आलेत त्या सगळ्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार इथे मुंडे साहेबांच्या या गडावर करावा अशी माझी इच्छा होती. पण ते काय कळत नव्हतं की शपथविधीची तारीख 12 आहे का 13 आहे. मग म्हटलं आपण सगळ्यांना उगीच इकडे अडचणीत बोलवावं, परत काही बैठक लागली दिल्लीमध्ये, तर हा कार्यक्रम मी राखीव ठेवलेला आहे, मी भविष्यामध्ये करणार आहे. मी राज्यभर प्रचार केला आणि राज्यभर प्रचार करताना मला जे जे तरुण तरुण चेहरे आढळले, जे निवडून आले, त्यांना ईश्वर नी यश दिलंय, त्यांना संधी मिळावी आणि चांगले चांगले राजकारणी घडावे, गुणी राजकारणी घडावे, संस्कारी चांगले राजकारणी घडावे, यासाठी सुद्धा मला योगदान देणं हे माझं मुंडे साहेबांची कन्या म्हणून कर्तव्य. दुसरं कारण, हा कार्यक्रम साध्या पद्धतीने घ्यायचा. या जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटना आहेत, आता काही अपहरणाची घटना झाली किंवा ही मृत्यू झाला या तरुण पोराचा, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं अत्यंत साध्या पद्धतीने हा कार्यक्रम घ्यायचा. मी धनुभाऊलाही म्हटलं हे कारण आहे, ते मला योग्य केलं की अशा परिस्थितीमध्ये आपण काही जंगी कार्यक्रम घेणं योग्य नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं दुःख झालं असताना, आणि म्हणून अत्यंत साध्या पद्धतीने केलं, तरीही एवढ्या संख्येने तुम्ही आलात. बघा ते गेवराईमधले लोक आलेत, बोरकर दिसायलेत मला, आमचे इथे आमच्या साताऱ्यावरून, साताऱ्याचे पण राहतेत मुंबईला, नवी मुंबईला आमचे डॉक्टर आलेले आहेत. आणि ती जी मशाल आहे ती मशाल डॉक्टर खाडे किती वर्ष झाले घेऊन यायलेत? 11 वर्ष झाले. लोक चालत येतात. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. सिंदखेड राजाहून आता डॉक्टर कायंदे पण आलेत आणि आमचे आमदार पण कायंदेच आहेत, दोघंही कायंदेत. मी त्यांच्या विरोधात जरी प्रचार केला तरी आशीर्वाद दिलाय, असं नाही की नाही. आणि आमचे केडेकर पण आले जे त्यांच्या विरोधात उभे होते. आता थोडे 2-3 मतदारसंघात थोडं गडबड होती की तिन्ही लोक उभे होते, तिघांना 3 लोकांनी प्रचाराला बोलवलं होतं. पण हे लोक इथे आलेले आहेत. हे लोक वर्षानुवर्ष येतात इथे, वर्षानुवर्ष मुंडे साहेबांच्या दर्शनाला येतात. ही पुण्याई फार थोर आहे, हे पुण्याई फार मोठी आहे, हे फार मोठे आशीर्वाद आहे. आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणं हाही तेवढाच मोठा आशीर्वाद आहे. नरेंद्र मोदींनी जेव्हा एखाद्याला एखादी जबाबदारी दिली तर ती पार करणं सुद्धा भाग्य आहे. त्यांनी मला स्टार प्रचारक केलं होतं 14ला, त्याच्यानंतर 19ला आणि 24ला. 14ला माझा सर्वस्व, माझे पाप गेला तरी मी संघर्ष यात्रा काढली आणि महाराष्ट्रात पक्षाला बळ देण्यासाठी मी रात्रंदिवस एक केला. 19ला मी स्वतः निवडणूक लढत होते, धनुभाऊन माझी फाईट होती, अत्यंत कठीण लढाई होती. असं समोरासमोर आम्ही लढू शकतो, दुसरा माणूस असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण एवढी लढाई कठीण होती तरीही मी रात्र्यामध्ये 60-70 सभा तेव्हाही दिल्या आणि राज्यभरामध्ये काम केलं, कारण मोदीजींनी स्टार प्रचारक केलं होतं. आणि आत्तासुद्धा माझा स्वतःचा मतदारसंघ जो गोपीनाथ मुंडेंनी जिथे कमळ लावलं तिथे कमळ नाही ही भावना लोकांची असली तरी मी म्हणलं आपलंच आहे, घड्याळसुद्धा दाबा. आणि मग राज्यभर मी फिरले, आपला पक्ष मोठा करावा. हे मुंडे साहेबांची जी समाधी आहे ही कमळात आहे, दरवेळी मी सांगते, कमळातच, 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 कमळातच. ही समाधी मी कमळातच का बांधली असेल? का मला दुसरं काही नाही सुचलं? पण ती बुद्धी मला कशामुळे दिली देवाने मला माहीत नाही. पण ज्या कमळासाठी मुंडे साहेबांनी प्रत्येक श्वास खर्ची घातला, आपल्या जीवनातले सुवर्ण क्षण सुद्धा कमळाला दिले. ना कधी घरात लेकीचा वाढदिवस पाहिला, ना आजारपण पाहिलं, ना दुःख पाहिलं, ना सुख पाहिलं. तिन्ही लेकी आमच्या आईच्या गळ्यात बांधून की तू यांना संस्कार दे, तू यांना एकटं उभी कर, मोठं कर, मी मात्र देशासाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी काम करणार आहे. कारण मी त्या मुशीतून आले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या संस्कारातून आले, राष्ट्र प्रथम.
आणि संघटन आपलं सर्वश्रेष्ठ आहे. अनेक गोष्टी सहन करत करत, अनेक संध्या घेत घेत, त्या संधीचं सोनं करत साहेबांचं आयुष्य गेलं आणि आता साहेबांनी या कमळामध्ये विश्रांती घेतलेली आहे. आणि मला माहीत नाही मी हे किती दिवस चालवू शकेन, माझी लायकी पण नाही याला पेंट करायची, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होत असतं. ईश्वरांनी, बाबांनी, भगवान बाबांनी मला आशीर्वाद द्यावे की ज्या कुळात जन्मले त्या कुळाचा, ज्या वंचित समाजात जन्मले, म्हणजे जात नाही म्हणत बरं का मी, या मराठवाड्यातला मी सगळ्याच वंचित आहे ना, का इथल्या पाणी काही जात बघून येतं का की बाबा.